नमस्कार, आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बेसन पापडी कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत. तर अशा ह्या कुरकुरीत रेसिपीसाठी एक लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. आता इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये दीड वाटी इतकं बेसन पीठ घालणार आहे. आता तुम्ही घरातली कोणतीही वाटी मापासाठी घेऊ शकता. आता बेसन पीठ घेतल्यानंतर व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे बेसन पीठ. एक मोठा चमचा मी इथे ओवा घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकाल. ओवा असा हातावर छान कुस्करून घ्यायचा आहे, त्यामुळे त्याचा स्वाद खूप छान लागतो. आता ओवा घेतल्यानंतर त्यानंतर अर्धा चमचा इतकं मीठ घातलेलं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि छान असं गरम केलेलं तेल, एकदम कडकडीत नाही, कोमट असं गरम केलं आहे आणि ते तेल ह्यामध्ये घातलेलं आहे. आता तेल एकूण दोन चमचे घातलेलं आहे. आता हे छान असं कुस्करून घ्यायचं आहे, छान पिठामध्ये तेल मिक्स करून घ्यायचं आहे. असं व्यवस्थित मिक्स केल्यामुळे आपली पापडी जी आहे ती छान अशी कुरकुरीत आणि परफेक्ट होते. तर छानपैकी हे पिठामध्ये सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचे आहेत. जेव्हा आपण अशी मूठ बांधतो तेव्हा ते पीठ असं घट्ट झालं पाहिजे. घट्ट झालं की समजायचं आपलं तेलाचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. आता छान तेल कुस्करून झालंय. आता ह्याचं प्रमाण बरोबर आहे की नाही आपण चेक करून बघूया. मुठीमध्ये थोडंसं पीठ घ्यायचं आणि असं प्रेस करायचं, तर तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असं परफेक्ट मोहनचं प्रमाण झालेलं आहे. छान अशी मूठ बसते आणि असं घट्ट पीठ झालं का समजून जायचं मोहनचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. आता थोडं थोडं पाणी घेऊन छान हे पीठ मळून घ्यायचं आहे आपण. जास्त सैलसरही नाही आणि जास्त घट्टही नाही, असं मीडियम साईजमध्ये छान पीठ मळून घ्यायचं आहे. पाणी एकदम ओतायचं नाही, कारण बेसन पीठ जास्त पाणी घेत नाही, थोड्या पाण्यातच बेसन पीठ छान मळलं जातं. त्यामुळे अगदी थोडं थोडं पाणी घेऊन छान असं पीठ आपण मळून घेणार आहोत. आता पीठ आपण मळून घेतोय तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल, चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल पटकन सबस्क्राईब करून घ्या, कारण अशाच विविध प्रकारच्या रेसिपी आपण अपलोड करत असतो. आता छानपैकी पीठ मळून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकाल. अशा प्रकारे छान पीठ मळून घ्यायचे आणि छान असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. छान असा गोळा तयार करून झालेला आहे. आता मस्तपैकी आपण साच्यामध्ये हे पीठ घालून छान अशी पापडी तयार करून घेणार आहोत. त्याआधी एक अर्धा चमचा इतकं तेल आपण ह्या पिठावर पुन्हा घालणार आहोत. थंड तेल आहे हे, आणि व्यवस्थित असा गोळा तयार करून घ्यायचा आहे, कारण जेव्हा गोळा मळताना आपल्या हाताला पीठ चिटकू नये त्याच्यासाठी छानपैकी थोडंसं तेल घालून छान हा गोळा पुन्हा मळून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकाल मस्त असा गोळा आपण पुन्हा मळून घेतलाय, म्हणजे साच्यामध्येही कुठेही पीठ चिटकत नाही. आता अशा प्रकारे छान पीठ मळून घेतलंय आपण.
आता इथे आपण हा साचा घेतलेला आहे. त्या साच्यामध्ये जे पापडीची चकती असते ती बसवून घ्यायची आहे आणि पिठाचा गोळा छानपैकी त्याच्यामध्ये भरून घ्यायचा. अशा प्रकारे पापडीची ही चकती असते ती व्यवस्थित बसवून घ्यायची आहे. त्यानंतर पिठाचा असा गोळा करून त्यामध्ये घालायचा आहे. जेवढं पीठ बसेल तेवढं पीठ घालायचं आहे. तुमच्याकडे दुसरा साचा असेल तर तो सुद्धा वापरू शकता तुम्ही. आणि अशा प्रकारे प्रेस करून पीठ बसवल्यानंतर वरून झाकण लावायचं. आता बघा आपण दीड वाटी पीठ घेतलेलं, त्याच्यातलं बऱ्यापैकी सर्वच पीठ आतमध्ये बसलेलं आहे. अगदी थोडंसं पीठ राहिलं आहे. आता साचा आपण पॅक करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे साचा आपण पॅक करून घेऊयात. साचा हा व्यवस्थित पॅक करून घ्यायचा आहे. जर व्यवस्थित बसला नाही तर सटकू शकतो, त्यामुळे ही सुद्धा काळजी घ्यायची आहे, कारण हे तेलात आपण डायरेक्ट टाकणार आहोत, त्यामुळे साचा व्यवस्थितच बसवून घ्यायचा आहे. आता एकीकडे आपण तेल तापायला ठेवलेलं आहे. तेल जास्तही कडकडीत तापवायचं नाही, अगदी मीडियम फ्लेमवर तापवून घ्यायचे. अशा प्रकारे पापडी आपण आता ह्या तेलामध्ये सोडणार आहोत. खूप छान खुसखुशीत आणि खूप कुरकुरीत होते ही पापडी. मोकळ्या वेळामध्ये मुलांना खाऊ म्हणून देण्यासाठी खूप अतिशय चांगला पर्याय आहे हा. तसेच तुम्ही टिफिनला सुद्धा मुलांना हे देऊ शकता आणि भरपूर असं महिनाभर एकदम स्टोअर देखील करून ठेवू शकता. आता तुम्ही पाहू शकाल मस्त खमंग अशी कुरकुरीत पापडी तळून झालेली आहे. त्याचा कलर देखील बदललेला आहे. आता ही आपण व्यवस्थित असं तेल नितळून काढून घ्यायचं आहे. एकदम असा खमंग मस्त वास सुटलेला आहे आणि खूप छान होते ही पापडी. तसेच तळलेल्या मिरच्या असतात त्यांच्या त्याच्याबरोबर नक्की खाऊन बघा, खूपच छान लागते. आता अशा प्रकारे आपण बाकीच्या देखील पापड्या करून घेणार आहोत. आता बघा ह्या अशा साच्याने खूप छान पापड्या पडल्या जातात आणि मस्तपैकी छान अशा तळ पातळसर निघतात बघा ह्या साच्याने. आणि आता ह्या देखील आपण व्यवस्थित तळून घेणार आहोत. तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघायची आहे, खरंच खूप सुंदर लागतात ह्या पापड्या आणि अगदी कमीत कमी वेळेमध्ये ह्या होतात. ह्यांना फार जास्त असं वेळसुद्धा लागत नाही. अगदी तुम्ही दहा मिनिटं म्हणलात तरी दहा मिनिटात ही रेसिपी होण्यासारखी आहे. एवढी साधी सोपी आहे, कारण ह्याच्यामध्ये खूप सारे पदार्थ देखील घालावे लागत नाही. आता ॲडिशनल म्हणलं तर तुम्ही चाट मसाला वापरू शकता किंवा लसूण ठेचून टाकू शकता, हे तुमची आवड आहे. परंतु अशा प्लेन पापड्या खूपच सुंदर लागतात. तर चला मग तुम्हाला ही बेसन पापडी कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा आणि आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता सबस्क्राईब तेवढं करा.
तर वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. तर तुम्ही पाहू शकाल मी एक पापडी खाऊन बघते, अतिशय सुंदर अशी कुरकुरीत झालेली आहे. आता मी आवाज नंतर दिलेला आहे त्यामुळे तुम्हाला काय पापडीचा आवाज आला नाही, पण तुम्ही पाहू शकाल अगदी मस्त कुरकुरीत पापडी झाली आहे. चला मग पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खात रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि चॅनलला भेट देत जावा. धन्यवाद.